नमस्कार मित्रांनो, jay maharashtra जे एकसष्ट अकरा चॅनल आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांची कमेंट होते आपल्याला का डाळिंबाची छाटणी योग्य वेळी कधी करावं आणि काय करावं नाही का. तर आज तुम्हाला मी लाईव्ह दाखवतो आहे. तर आपले सगळे व्हिडिओ व्हायरल गेलेले. तर या प्रकारे बघा आज डाळिंब छाटणीची पद्धत आणि योग्य वेळ, तर त्याच्याविषयी आपण मार्गदर्शन करणार आहे. तर आता सर्व टीम अनुभवी आहे. आता झाड बनतं पहा कसं. तर टीम आपली प्रॉपर मालेगावची आहे. कामाची पद्धत आणि क्वालिटी बघा मित्रांनो. काटे कसे मारायचे, पंजे कसे मारायचे, तर मित्रांनो बघा एकदम सुटसुटीत काम आहे त्यांचं, एकदम मोकळे झाड होतं आणि झाडाचा आकार बिकार देणं हे कारागिराच्या हातात असतं. तर बघा क्वालिटी मित्रांनो, झाड बघा कसं आहे. आता छाटल्यानंतर त्यांचा अनुभव आहे कामाचा तीस तीस वर्षाचा. बघा क्वालिटी त्यांची, झाड बघा आधी कसं होतं ना आता बघा कसं झालं. झाडा झाडाला आकार विकार देणं हे पण एक अनुभवी माणसाचंच काम असतं. बघा मित्रांनो किती सुटसुटीत झाड झालं. आकार पण बघा मित्रांनो, एकदम व्यवस्थित आकार आणि काटा मारणे आणि पंजे मारणे त्याचा पण एक अनुभव असतो. तर बऱ्याचशा शेतकरी मित्रांना माहीत नसतं का बुवा कशी छाटणी घ्यायची काय. तर मित्रांनो बघा बघा झाडाचा आकार बिकार आणि क्वालिटी कशी झाली. त्याच्यासाठी छाटणी करताना अनुभवी माणसंच पाहिजे कोणत्या पण क्षेत्रात, डाळिंब असो, द्राक्ष असो किंवा मग जांब असो, अनुभवाशिवाय क्वालिटी होत नाही मित्रांनो. बघा मित्रांनो, आता झाड पहिलं बघून घ्या कसं आहे, आणि आता छाटणी झाल्यावर त्याचा झालेला बदल बघा.
जे पण नवीन शेतकरी आहे डाळिंब बागात, तर ह्या टीमला एकदा अवश्य व्हिजिट द्या. ह्या टीमचा नंबर आपण आपल्या व्हिडिओच्या थंबनेलला टाकून देऊ आणि प्रॉपर टीम मालेगावची आहे. कामाची पद्धत आणि क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. जे कोणाला पण एकदम व्यवस्थित आणि रेट पण यांच्या हिशोबातच आहे, जास्त रेटचं काम नाही आणि कामाची क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर आहे मित्रांनो. एकदा अवश्य व्हिजिट द्या. थंबनेलवर यांचा नंबर टाकलेला आहे आणि त्यांचं नाव, टीमचं नाव. एकदम सुटसुटीत काम करता मित्रांनो. झाडाला आकार बिकार, काटे पंजे एकदम व्यवस्थित, खाली बुडं साफ करणे एकदम पद्धत एक नंबर आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, किती ज एकदम स्वच्छ आणि सुंदर प्रकारे आकार आलेला आहे झाडाला. बघा मित्रांनो क्वालिटी, तर एकदा अवश्य भेट द्या. बघा मित्रांनो, एक नंबर काम चालू आहे. टीमचं वैशिष्ट्य म्हणजे सगळे एका जीवाने काम करतात आणि कामाची क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर आहे. सगळे एका जीवाने काम करतात आणि त्यांचं असं हे नाही का धावपळीचं काम नाही, एकदम सायलंट काम चालतं आणि कामाची क्वालिटी द्यावं लागते म्हणून बुडं बिडं एकदम क्लिअर करतात. बघा मित्रांनो, झाडाला आकार बघा कसा येतोय आणि एकदम रिजनेबल रेटमध्ये काम करतात. असं जास्त रेट पण नाही, लय कमी पण, एकदम मापात. टीमचं एक वैशिष्ट्य आहे, ऑलराऊंडर सगळं काम करतात ते नाही का. बघा झाडाला आकार मित्रांनो, आकार पण देणं हे कारागिरीच्या हातात असतं आणि योग्य काम आणि योग्य फळबागाचं असं आहे, एकदम योग्य वेळेत जर काम झालं आणि योग्य झालं तरच फळबाग सक्सेस होते. हे लय मोठं वैशिष्ट्य आहे. आणि जे नवीन शेतकरी राहतात डाळिंब क्षेत्रात त्यांना अनुभव नाही राहत, तर मित्रांनो आपल्या चॅनलवर त्यांना सगळ्या गोष्टीचा अनुभव मिळतो. त्याच्यामुळं आपलं चॅनल आता टॉपला चाललेलं आहे. हे बघा मित्रांनो, आता सुरुवातीला झाड बघा, आता झाल्यावर झाडं दाखवतो मी तुम्हाला. लाईव्ह छाटणी चालू आहे.
बघा मित्रांनो, काम झालेलं आहे इकडं ह्या साईडला. तर झाडाचा आकार बिकार बघा मित्रांनो, किती एकदम सॉफ्टमध्ये काम झालेलं आहे बघा मित्रांनो. तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि वेगवेगळे अनुभव घेत चला. अनुभव घेतल्याने मा मालामध्ये फरक दिसतोय सगळ्या गोष्टीमध्ये. मित्रांनो, सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय असतं कारागिरीचं आणि माणसाने एकदम सगळ्या योग्य वेळेत जर काम झालं तर, आणि फळबागाचं एक मोठं शास्त्र काय मित्रांनो माहिती आहे का, योग्य पद्धतीत आणि योग्य वेळेत जर काम झालं तर कोणतं पण फळ एकदम व्यवस्थित येतं आणि आपल्याला बाजार हमी भाव पण चांगला भेटतो. आणि बरेचसे शेतकऱ्यांना माहीत नसतं का बुवा लेबर, आणि मेन म्हणजे एक वैशिष्ट्य आहे मालेगाव टीम म्हणल्यावर आहे ना सगळ्यांचा अनुभव आणि त्या कायम त्याच क्षेत्रात असतात मित्रांनो. ते कारागीर लोकल कारागीर नसतात या कोणत्या गोष्टीचं, ज्याच्यापाशी अनुभव आहे त्याच माणसाकडून आपण काम करून घेणं ही एक फळबागाची पद्धत असते. तर आपण तुम्ही द्राक्षाचे पण व्हिडिओ पाहिले, आपले सीताफळाचे पाहिले, जांबाचे पाहिले, चक्कूचे पाहिले, डाळिंबाचे पाहिले, सगळे व्हायरल आहे. कारण की आपण जे जिथं जिथं जातो ती एक नंबर टीम असती आणि अनुभवी टीम असती. आपण सगळे कामं अनुभवी टीमकडूनच करून घेतो. बघा मित्रांनो, आधी झाड कसं होतं ना, आता बघा छाटल्यानंतर त्याला एकदम रूपरेखा कशी भेटते बघा मित्रांनो. लाईव्ह चालू आहे, लाईव्ह बघू राहिले तुम्ही. बघा मित्रांनो, आकार देण्याची पद्धत आणि क्वालिटी बघा. बघा मित्रांनो, कामाची क्वालिटी, झाडाचा आकार पहा कसा दिसू राहिला. इकडं काम झालेलं आहे ना. बघा मित्रांनो, आकार देण्याची पद्धत आणि क्वालिटी बघा. हे फक्त तुम्हाला आपल्या चॅनलवर दिसन मित्रांनो. बघा प्रत्येक ठिकाणी ना म्हणजे एक कामाचा एक अनुभव दिसतो बघा. तर मागचं झालेलं झाड आहे बघा मित्रांनो, किती एक नंबर साईज दिसू राहिली बघा, एक सारखं दिसू राहील सगळं बघा. क्वालिटी आणि क्वांटिटी त्याच्यात कॉम्प्रोमाइज नाही करीत मित्रांनो मुलं.
आता हे झाड बघा मित्रांनो, आता चालू झालेलं आहे, शेवटपर्यंत बघत राहा. क्वालिटी कशी दिसते पहा मित्रांनो, आकार बिकार घेर झाडाचा, काटे पंजे करण्याची पद्धत आणि अनुभव आहे मित्रांनो यांना प्रत्येक गोष्टीमध्ये. तर जे कोणाला पण आपल्या बागाचं व्यवस्थित आणि क्वालिटीत काम करायचं असलं तर नंबर टाकलेला आहे व्हिडिओमध्ये, तर एकदा व्हिजिट द्या नक्की. प्रॉपर गाजलेली टीम आहे मालेगाव म्हणून. तर मित्रांनो, मालेगावचं नाव पहिल्या कोणत्या पण गोष्टीच्या कामात फेमस आहे. तुम्ही द्राक्षाचं काम घ्या, सीताफळाचं घ्या, पेरूचं घ्या, डाळिंबाचं घ्या, तिथल्या नावावरच फेमस आहे लोक. कारण की सगळ्यात जास्त सुरुवातीपासून काम करणारे जी टीम आहे तर ती मालेगावपासूनच सुरुवात झालेली आहे फळबागामध्ये. तर मित्रांनो बघा क्वालिटी आणि क्वांटिटी. आता झाड चालू आहे, इथं काय खोटं बोलायचं काम नाही, लाईव्ह आहे तुम्हाला दिसू राहिलं. बघा मित्रांनो, कामाचा स्पीड पण बघा मित्रांनो आणि क्वालिटी पण बघा. अनुभव अनुभव का सगळं काही शिकून देतो मित्रांनो, अनुभव मेथड लागतो. महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये अनुभव असला तरच माणूस रिस्क घेतो. आणि इथं त्यांच्या टीमचं काम बघा मित्रांनो, घेर पहा, आकार पहा, काटे बिटे जिथल्या तिथं मारिते आणि पंजे पण बघा मित्रांनो, एक काडीसुद्धा सुटत नाही. आणि रोजचा अनुभव आहे मित्रांनो, रोज काम आहे, रोज हातातून काम जातं. त्याच्यामुळं छाटणी करताना छाटणी करताना घ्यायची काळजी म्हणजे म्हणजे मेन म्हणजे क्वालिटी टीम. आणि ती आज आपल्या चॅनलवर तुम्हाला दिसू राहिली क्वालिटी. बघा मित्रांनो, बघा किती सुटसुटीत काम झालेलं आहे मित्रांनो. आकार विकार आणि स्वच्छता पण बघा, बुडापासून बघा एकदम क्लिअर बुड आहे आणि क्वालिटी बघा, झाडाला आकार बघा किती एकदम सुटसुटीत झालेला आहे. बघा मित्रांनो, काय एक नंबर झाडाला आकार भेटलेला आहे. बघा मित्रांनो, क्वालिटी आणि क्वांटिटी नाद नाही करायचं, एकदम अनुभवी मुलं आहे. आणि बुकिंग इतकी राहते मित्रांनो का आडमाप. आता पेंडिंगला दोन प्लॉट पडलेले आहे त्यांचे. कामाचे म्हणजे स्पीड नाही राहत, काही नाही, म्हणजे असं एकदम झटपट उरकून असं नाही, एकदम कामाची क्वालिटी देतात आणि मग दुसरा प्लॉट पडतात ते. बघा मित्रांनो, एक सारखा बाग दिसू राहिला मित्रांनो, आधी थोडा वेगळा होता बघा, आता बघा मित्रांनो एकदम एकसारख्या मापात छाटणी होती. बघा मित्रांनो किती जबरदस्त घेर झालेला आहे.
बघा मित्रांनो, आकार आणि देणे क्वालिटीची, कामाची क्वालिटी आणि पद्धत. तर मित्रांनो, टीम प्रमुख आहे, जी आपली एवढी मोठी टीम आहे त्यांची प्रमुख आहे आणि म्हणजे मुकरदम, तर यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण टीमचं काम चालतं. तर बघा मित्रांनो, अनुभव अनुभव दाखवून देतो मी तुम्हाला काय अनुभव असतो कारागिराचा आणि अनुभवी माणसाकडून कामाची क्वालिटी बघा. कोणती पण गोष्ट करताना त्याच्यात जर अनुभव असला तरच ती गोष्ट सक्सेस होते, नाही तर बिगर अनुभवाचं माल तर निघतच नाही आणि सगळं कारागीर राहतं. जर काम क्वालिटी झालं तर माल पण क्वालिटी निघतो आणि माल निघला म्हणजे माल निघणं म्हणजेच क्वालिटी होती. जर तुम्ही क्वालिटी काम नाही केलं तर माल निघणार नाही. आणि बऱ्याचशा नवीन माणसांना माहीत नसतं का बा कोणता काटा कोणते पंजे कसे मारल्याने माल निघतो. त्याच्यामुळं अनुभव टीमकडूनच काम करून घ्या. प्रॉपर मालेगावची टीम आहे. तुम्हाला थंबनेलमध्ये नंबर टाकलेला आहे, तर एकदा अवश्य भेट द्या. एक का एकदा काम करून बघा मित्रांनो, तुम्ही दुसरं काम कोणाकडून करूनच घेणार नाही एकदा व्हिजिट दिल्यावर. कामाची क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, किती एकदम सुंदर प्रकारे एकदम आकार दिलेला आहे त्याला. बघा मित्रांनो, झाडं उचलणे आणि पंजे मारणे, काटे मारणे आणि वांस काडी मारणे, ज्या काडीला माल नाही येणार ती सुद्धा काडी मारल्या जाते. आणि जे हे कोणाला माहिती राहतं, ज्याला अनुभव आहे तोच करतो बरं का मित्रांनो. काही जे कारागीर असतात त्यांना वांस काडी कायला म्हणते हे सुद्धा माहीत नसतं, तर त्याच्यामुळं अनुभवी माणसं लागत या गोष्टीत. एकदम सुटसुटीत काम आहे, तर नक्की एकदा अवश्य भेट द्या. तर मित्रांनो, टीमचे मार्गदर्शन आबाभाऊ पवार हे पूर्ण टीम टीमला लीड करत असतात कामाच्या ठिकाणी. तर यांचा नंबर आणि मी तुम्हाला थंबनेलमध्ये यांचा नंबर टाकणार आहे, आबाभाऊ पवार यांचा. तर एकदा अवश्य भेट द्या. कामाची क्वालिटी एकदम सुंदर प्रकारे आहे, आपल्याला अनुभव आहे त्यांचा, त्याच्यामुळं आपण व्हिडिओ बनवून राहिलो मित्रांनो. एकदा तुम्ही अवश्य भेट द्या, शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट भेटणार. तुम्ही दुसरी टीम लावणारच नाही, कारण की मार्गदर्शन करणारी व्यक्ती ना, त्यांचं जसं मार्गदर्शन त्याच मार्गदर्शनाने मुलं काम करतात. ते एकदा नक्की अवश्य भेट द्या. आबाभाऊ पवार हे टोळी प्रमुख आहे, यांचा नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन लिंकमध्ये दिलेला आहे आणि थंबनेलला पण त्यांचा नंबर.
तर बघा मित्रांनो, अ, छाटणीचं आज फायनल झालेलं आहे आता. तर बघा मित्रांनो, क्वालिटी पहा. झाड आधी कसं होतं ना आता पहा कसं झालं. एकदम घेर बीर एकदम ओकेमध्ये झालेलं आहे. तर मित्रांनो, शंभर टक्के व्हिजिट द्या. तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर कायम राहा.